नमस्कार, तूर उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आलेली आहे. तुरीचे भाव पुढील काही दिवसात अजून वाढणार, तुरीला येणार तेजी. काय आहेत कारणे भाव वाढण्याचे, पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती. यंदा केंद्र सरकारने 7550 रुपये हमीभाव हा तुरीला जाहीर केलेला असून सध्या बाजारात अजूनही नवा माल म्हणावा तसा सुरू झालेलाच नाही. सध्या जुन्या मालाचीच विक्री चालू आहे आणि जुनी तूर कमी गुणवत्तेची आहे, तर नवीन आलेला माल तुरीचा हा यामध्ये ओलावा अधिक असल्यामुळे तुरीचे दर हे कमी झाल्याचे सध्या बोलले जात आहे. पण पुढील काळात भाव आणखीन वाढू शकतात. याचे विशेष कारण म्हणजे जरी तुरीच्या आवकेचा दबाव जरी वाढला तर तूर बाजाराला हमी भावाचा म्हणजेच 7500 रुपयाचा आधार नक्कीच मिळणार आहे. तसेच ऑफ सीझनमध्ये तुरीची आवक ही कमी असल्यामुळे तसेच यंदा सरकारकडे मागील वर्षीचा उपलब्ध साठा हा नसल्यामुळे तुरीच्या दरात तेजी येऊन भाव पुन्हा वाढतील. सध्या चांगल्या तुरीला बाजारात 7,500 ते 8,000 रुपयाचा भाव मिळत असून पण नंतर पुढील काही दिवसात 9,000ची भाव पातळी गाठू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.